लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा. एक छोटासा साखरेचा कण आपल्याला बघा ना त्याचं काहीच वाटत नाही, पण मुंगीला बघा ना तो साखरेचा कण किती मोठा असं वाटतं. तर काय आपल्याला शिकायला मिळतं तर छोट्या छोट्या गोष्टीतून ना आनंद मिळवता आला पाहिजे. तर नमस्कार, मी AMRUTA KSHIRSAGAR तुमचं माझ्या चॅनेलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करते.
रिओ, रिओ, काय करतोस रे रिओ? हम्म? काय म्हणतोय? <laughs> लवकर उठलाय. बाय.
इथे ना एक अँड्रॉइड मोबाईल दुरुस्तीला आला होता, ते दुरुस्त करत बसलेत. घरात पण ना मशीन वगैरे आहे आणि ते स्वतःच दुरुस्त करतात, त्यामुळे इथे आला तरी पण इथले इथं करतात घरात पण. आणि चोपडीत पण आपलं दुकान आहे मोबाईल दुरुस्तीचं, परवाच्या व्हिडिओमध्ये तर मी तुम्हाला सांगितलेलंच होतं, तर तिथं पण दुरुस्तीचं आहे. आणि जोडवी वगैरे पण करतेत बरं का, परत कधी नंतर मी जोडवी हे केलेला व्हिडिओ टाकेन. देऊ नकोस, ठेव.
कुलूप.
रात्रीच्या जागा. कोण आतो तो आतो तो? खाशील बघ मग. नाही झालं. नाही.
दाढ दुखायला लागले, दवाखान्यात आलोय. तर खूपच आज ना सकाळपासून दाढ दुखत होती, तशी दुखायला लागली. आता 8-10 दिवस झाले, पण अंगावरच काढलं होतं, पण आज तर जास्तच लागली दुखायला. मग आता दिवसभर पण आज काय आलो नाही. आता 5 वाजलेत, आत्ता आलोय दवाखान्यात. वेटिंगला थांबले, नंबर आहे पुढे. आता बघू आत गेल्यावर डॉक्टर काय म्हणतात ते. दुखायला लागले खूप खरं. 8 ते 10 दिवस झाले दाढ दुखत होती, पण दवाखान्यात काही नाही गेले, अंगावरच काढलं होतं. कुठं काय म्हणजे घरगुती उपचार करूनच लवंग दाढखाली धरलेले, मिठानं दात घासले, कोण सांगितलं ते पेरूचं पान खायचं असते ते केलं, पण काय थांबे ना. मग दवाखान्यात जायला तर कसं नकोच वाटते, एकतर जीवावर आल्यासारखं होते दवाखान्यात जायचं म्हणजे. पण काल रात्री झोपच लागली नाही, अक्षरशः 3-3:30 पर्यंत मी जागीच होते, झोपच लागेना. 3-3:30 नंतर मला जरा झोप लागली आणि परत सकाळी अजून थोडं थोडं दुखायला लागलं, पण तरी पण मी गेले नाही. आणि परत दुपारपासून जास्तच दुखायला लागलं. मग 5 वाजता गेले दवाखान्यात, तर गर्दी पण खूप होती. 5ला गेले होते, 6:15ला नंबर आला. पण मग डॉक्टर म्हणले की कीड काय अगदी मुळाशी गेलेली नाही आहे, त्यामुळे दाढ काय म्हणजे काढायला काय लागली नाही, वाचवते येते म्हणले. रूट कॅनल केलं की होऊन जाईल म्हणून सांगितलं. आज थोडंसं क्लीन वगैरे केलं पण खूप दुखायला लागलं क्लीन केल्यावरच. तर दवाखान्यात आले तसे एक अर्धा पाऊण तास इतकं दुखायला लागलं होतं, काय सुचनाच मला. आता उद्या अजून सकाळी बोलवले रूट कॅनल करायला, औषधं वगैरे पण दिल्यात ठणका कमी यायसाठी. बघू आता उद्या जायचं मग. आणि तोपर्यंत तनुनं भात आमटी तेवढं करून ठेवलं होतं, आता दाखवते तुम्हाला. भात आमटी केले, आता खायचं, औषध गोळ्या खायचे आणि उद्या सकाळी अजून दवाखान्यात जायचं आहे. आणि अनुला मात्र मी नेलं नव्हतं बरं का, अनुला दमवते बाहेर गेलं की, म्हणून नेलंच नाही. तर माझं दुखत होतं आणि हिच्याकडं कोण लक्ष ठेवायचं म्हणून नाही नेलं. ह्या दोघी होत्या घरात, त्यामुळे ह्यांच्याजवळच ठेवली होती. आणि ती आता मी आल्यावर परत थोड्या वेळानं झोपली बघा, जेवली नाही काय नाही, आणि आता झोपली. दुपारी झोपली नव्हती त्यामुळे आता लवकरच झोपली ती. पातळ रस्स्याची वांग्याची भाजी आमटी करून ठेवली आहे तनून. आणि कुकरला भात तेवढा लावलाय तिनं. काय दुखायला लागलं नाही तर काय सुचतच नाही. काय भात पण केलाय, लई दुखायला लागलो तो, काय सुचना मला आणि काय नाही नुसतं. मग काय का राहू दे म्हटलं, बाकीचं काय तेवढं तर तिनं केलं, बाद झाला. तर तेवढं खाऊन अगोदर गोळ्या खाते म्हणजे थोडंसं दुखायचं तर कमी येईल. दुखायचं काय कमीच येईना झालं माझं. बोलायला लागले खरं लई दुखायला लागले. जेवणाआधीची गोळी होती ती गोळी घेतली आणि जेवण करून नंतर जेवणानंतरच्या पण गोळ्या आहेत त्या पण आता जेवण करून घेणार आहे.
तर या सर्वजण जेवायला.
या सगळेजण जेवायला. आणि वारं पण ना खूप वारं सुटले बरं का बाहेर. मग अशी लाईट पण गेली होती, आता पण वारं लाईट आली आता, पण वारं पण खूप सुटलंय आता. आणि आता मी जेवण करून गोळ्या वगैरे खाते. तर मग आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा
आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि लवकरच भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.